Shri swami samarth, jay shankar. स्क्रीनवरती तुम्ही जो shankar महाराजांचा फोटो पाहत आहात ना, हा shankar महाराजांचा फोटो जगप्रसिद्ध आहे. आता shankar महाराजांचा हाच फोटो जगप्रसिद्ध का झाला, त्यानंतर ना हा shankar महाराजांचा फोटो फक्त भक्तांच्या घरी का पूजला जातो, यामागे एक अद्भुत कथा आहे, ती आज आपण पाहूया. विदर्भातील वाशिम जिल्ह्यातील केकतउमरा या गावामध्ये एक यज्ञ झाला आणि त्या यज्ञासाठी shankar maharaj तेथे उपस्थित होते आणि त्याच वेळी हा फोटो काढण्यात आला सन एकोणीसशे पंचेचाळीसच्या सुमारास. आता या सोहळ्यादरम्यान shankar maharaj आपल्या डोळ्यावरती काळ्या काचांचा चष्मा घालून वावरत होते, पण तेथे उपस्थित असलेल्या भक्तांना shankar महाराजांच्या दर्शनाची तीव्र इच्छा निर्माण झाली. ते त्यातील काही भक्तांनी shankar महाराजांना त्यांच्या डोळ्यावरील चष्मा काढण्यास सांगितला. ते shankar maharaj त्यांना म्हणाले, योग्य वेळ आल्यानंतर मी माझ्या डोळ्यावरचा चष्मा काढीन, त्यासाठी उगाच तुम्ही आग्रह करू नका आणि असा आग्रह करणे तुमच्यासाठी इष्ट ठरणारे नाही. त्यामुळे तेथील भक्त काही काळ शांत बसले, पण काही दिवसानंतर पुन्हा त्या भक्तांनी shankar महाराजांना दर्शनासाठी गळ घातली. shankar महाराजांनी नकार देऊनही त्यांनी ऐकले नाही. शेवटी shankar महाराजांनी आपल्या डोळ्यावरचा तो चष्मा काढला, तेव्हा त्यांच्या डोळ्यातील कोटी सूर्याचे तेज पाहून त्यातील काही लोकांचे डोळे दिपले, तर काहींनी आपले डोळे घट्ट मिटून घेतले. त्यानंतर लगेच shankar महाराजांनी ते तेज सौम्य केले. आणि या घटनेदरम्यान तिथे उपस्थित असलेल्या एका फोटोग्राफरने shankar महाराजांची ही मुद्रा आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करून घेतली आणि हीच ती भावमुद्रा shankar महाराजांची नंतर जगप्रसिद्ध झाली. आता आश्चर्याची गोष्ट अशी की हा फोटो काढण्या अगोदर shankar महाराजांनी कधीही एवढी दाढी किंवा मिशी वाढवली नव्हती आणि हा फोटो काढून झाल्यानंतर ना देखील कधीही shankar महाराजांनी एवढी भरघोस दाढी आणि मिशी वाढवली नाही. त्यामुळे shankar महाराजांचा हा एकमेव फोटो सोडताच बाकी सगळ्या फोटोंमध्ये तुम्हाला महाराज दाढी विरहित किंवा बिना दाढीचेच दिसतील. आणि एक वैशिष्ट्याची गोष्ट अशी आहे की या फोटोच्या कोणत्याही बाजूने तुम्ही जर या फोटोकडे पाहिलात ना, तुम्हाला असे दिसेल की महाराज तुमच्याकडेच बघत आहेत. या फोटोच्या डाव्या बाजूला उभारून जर तुम्ही फोटोकडे पाहिलात ना, तरी तुम्हाला असे जाणवेल की महाराज आपल्याकडेच बघतायत. या फोटोच्या उजव्या साईडला उभारून जरी तुम्ही महाराजांकडे पाहिलात ना, तरी तुम्हाला असे जाणवेल की महाराज आपल्याकडेच पाहत आहेत. या फोटोच्या वरून किंवा खालून जरी तुम्ही या महाराजांच्या फोटोकडे पाहिलात ना, तरी तुम्हाला असे दिसेल की महाराज तुमच्याकडेच पाहत आहेत. हे या फोटोचे खास वैशिष्ट्य आहे. त्यामुळेच हे महाराजांचा हा फोटो जगप्रसिद्ध करण्यात आला आणि महाराजांच्या आदेशानुसारच हाच फोटो प्रत्येक भक्ताच्या घरी पूजण्यासाठी देण्यात आला.